श्रीराम ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज सहा ऑगस्ट भगवंताचा आनंद जो आहे तो निरुपाधिक असतो प्रत्येक मनुष्याची प्रवृत्ती जी आहे ती भगवंताकडे जाण्याची असते कारण ज्याला आनंद हवा असतो मनुष्याला आनंदाशिवाय जगताच येत नाही पण सध्याचा आपला आनंद हा नुसता असेच आनंद आहे तो काही खरा आनंद नाही उद्या सुख मिळेल या अशेवर आपण जगतो पण ते सुख क्वचितच मिळते ज्या आनंदातून दुःख निघत नाही तोच खरा आनंद जगण्यामध्ये काहीतरी आनंद असलाच पाहिजे जगणे जर आनंददायक आहे तर मग आपल्याला दुःख का होते वास्तविक आपण कशाकरिता काय करतो हेच विसरतो म्हणजे मन मनुष्य जगतो आनंदासाठी पण करतो मात्र दुःख दारूचा आनंद हा दारूची धुंदी आहे तोपर्यंतच असतो त्याचप्रमाणे विषयापासून होणारा आनंद तो विषय भोगीत असे टिकतो दृश्य वस्तू ही सत्य नसल्यामुळे ती अशाश्वत आहे अर्थातच तिच्यापासून मिळणारा जो आनंद हा देखील अशाश्वतच असतो आपण जगामध्ये व्याप वाढवतो तो, तो आनंदासाठीच वाढवितो पण भगवंताच्या व्यतिरिक्त असणारा आनंद हा कारणावर अवलंबून असल्याने ती कारणे नाहीशी झाली की तो आनंद पण मावळतो यासाठी तो आनंद अशाश्वत होय म्हणून खरा आनंद कुठे मिळतो ते पहावे खरा आनंद दृश्य वस्तूंमध्ये नसून वस्तूंच्या पलीकडे आहे चिरकाळ टिकणारा आनंद वस्तूरहितच असतो म्हणून आनंदासाठी वस्तूच्या मागे लागणे बरोबर नाही विषयाचा आनंद परावलंबी असतो तर भगवंताचा आनंद असतो तोच स्मरणा व्यतिरिक्त खरी आनंदी वृत्ती हीच दसरा दिवाळीची खून आहे हास्य हे आनंदाचेच एक स्वरूप आहे कोणतीही वस्तू अस्तित्वात नसताना होणारा जो आनंद तेच परमात्म्याचे व्यक्त स्वरूप आहे आनंदाला जे मारक आहे ते न करणे म्हणजे वैराग्य आणि आनंदाला बळकटी येण्यासाठी जे करणे त्याचे नाव विवेक होय आनंद म्हणजे आत्मचिंतनाने येणारे मानसिक समाधानच होय जो निस्वार्थ बुद्धीने प्रेम करतो त्याला आनंद खास मिळतो घेणारा मी जेव्हा देणारा होतो त्याच वेळेस त्याला खरा आनंद होतो ब्रह्मानंद हा प्रत्येकाच्या हृदयात स्वयंभू आहे वृत्ती वळवून तो चाखला पाहिजे एकांतामध्ये स्वस्थ बसावे रामाला आठवावे त्याच्या पायावर मस्तक ठेवून म्हणावे रामा माझे मन शुद्ध कर देहबुद्धी देऊ नकोस तुझे चरण तुझे हास्य मला सदा पाहू दे तू माझ्या मस्तकावर वरदहस्त ठेव रामाला प्रेमाने आळवून राम परमानंद रूप आहे असे जाणून त्याच्याशी अनन्य होऊन राहावे मी कुणीच नाही सर्व राम आहे आणि मी रामाचा आहे या गोड भावनेमध्ये सदैव आनंदात असावे आजचे बोधवचन मनात प्रत्येक संकल्प उठतास त्यावर रामनामाचा शिक्का असावा जय जय रघुवीर समर्थ